किती पाणी साचलेलं आहे. आणि इकडं बांबूचं बेट बघितलं का तुम्ही, किती उंच वाढलेलं आहे हे बांबूचं बेट बघा, इतकं उंच आहे. आणि आमचा असा रस्ता आहे आणि हे आमचं केटिआर इथून जायचं. तर हे केटिआर असं उपयोगाचं आहे. तर लोकांनी पुढं काम नाही होऊन दिलं केटीआरचं. तर हे केटिआर इतकं महत्त्वाचं आहे. तर पाणी आडवा पाणी जिरवामध्ये तर या योजनेचा लाभ पुढं शेतकऱ्यांनी घेतला नाही, तर आम्ही आमच्यापर्यंत आला तो आम्ही घेतला. कारण की यांनी पाणी साठवून राहतं, आपल्या विहिरीला जास्त दिवस पाणी पण टिकतं, प-, पिकाला पाणी पण देता येतं गरज पडली तर. तर लोकांनी काही शेतकऱ्यांनी होऊन नाही दिलं, तर हे त्यांना कळलं नाही का आपल्याला ह्याचा फायदा होईल म्हणून. तर बघा, तर असं केटिआर हे, तर आम्ही याच्यावरून जाऊन येऊन करतो. आणि पाणी हे जवळपास आहे ना, आता संक्रांतीपर्यंत पाणी टिकाण हे बरं का, तोपर्यंत व वडं जिरणार नाही. आता जवळजवळ दोन ते अडीच महिन्यापासून हे वडं केटीआरवरून हे असं पाणी वाहू राहिलं. तर आवाज बघा पाण्यात तुम्ही. आणि असा रस्ता आहे आम्हाला वड्याकडे जायला यायला, पण असू द्या, असा का होईना रस्ता थोडाफार आणि पाणी साठून राहतं ना. तर रामकृष्ण हरी माऊली, कसे सगळेजण मजेत ना? तर आम्ही पण मजेत. तर बघा आजच्या नवीन आपल्या पेरणीच्या व्हिडिओमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि मागचा तर व्हिडिओ बघितला आपण, दिशाच्या काकांनी फवारणी केलती. आणि तर फवारणीनंतर आताचा व्हिडिओ बघा काय आहे. तर दिशाच्या काका चाललंय आता हरभरा पेरायचं काम. तर इकडं आमचं वड्याच्या पलीकडे ना सतरा गुंठे रान आहे ना, तर त्या शेतामध्ये ना तर हरभरा पेरायचं ठरलं. कारण की डोंगळे लावायचे होते, तर डोंगळेचं कॅन्सल केलं पाणी आणायची पंचायती म्हणून. आणि तर हेच पहिलं आपलं मक्काचं रान होतं बरं का. आणि मक्काच्या रानानंतर आहे ना, तर त्याच्यातले कणसं आम्ही गोळा करून नेले अगोदर, आणि एक टेलरभर कणसं निघले सतरा गुंठ्यामध्ये. आणि त्यानंतर आहे ना, तर त्यात रोटा मारला आणि हरळ ते होतं दर्शी कितका फवारण्या केल्या हवा हरळीच्या, पण ते हरळ काय एवढी संपली नव्हती, जळली पण नाही एवढी खास. पण मग म्हटलं मग आता ते रोटा मारून घेतलं दिशाच्या काकांनी. आणि आता बघा हरभरा पेरायला घेतलं. तर हरभरा पेरायचं कारण म्हणजे कारण की इकडं पाणी आणायची पंचायत आहे ना, म्हणून मग म्हटलं कमी पाण्यावर येणार पीक घ्यावा. घेतलं तर दिशाच्या काकांनी बघा हरभरा पेरायचा निर्णय घेतला. त्याच्यात मी थोडंसं करडी टाकली, आपल्याला खायला करडीची भाजी हिवाळ्यात चांगली असती, आणि थोडीशी जवस टाकली, तर ह्या दिसची जवस आणि ते चांगले येत असतं म्हणून. तर बघा दिशाच्या काका चालले पेरणीचं.
तर बघा इथं केवढं चिंचीचं झाड आहे, खोड बघा त्याचं केवढं आहे, बघा किती मस्त आहे. आणि त्याला चिंचा पण आलेलं आहे बरं का, पण झाड लय मोठं आहे ते. आणि इथं इकडं पुढं बघा ते बोरीचं, त्याला कितकं पण बोर आलेले आहे बरं का, आपण बघू, पण अजून पिकले नाही बरं का बोरं. तर बघा याला किती बोर आहे, अशा हाताजोगं हे बोरीचे झाडं, बोरं घ्यायला अजून काय पिकले नाही, अजून बोर आहे त्याला पण पिकले नाही. कुठं मुडं एखादा अर्ध बाबू झाला, आंबट तुरट गोड लय बोर आहे त्याला. इकडं मागं बघा ऊस आहे, ऊस पण लय खायला गोड आहे मस्त. चिंची जुनं झाड आहे बरं का, जुन्या बऱ्याच दिवसाचं झाड आहे. तर बघा केवढं किती वाढलेलं आहे ते मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. बघा इथं सीताफळाचं पण झाड आहे, एवढा बसवाय तरी सीताफळाचं झाड येतं. बघा आता हे चिंची झाड केवढं बघितलं ना जुनं, किती लांब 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 फाट्या गेलेल्या आहे त्याच्या. इकडं पण आहे बघा. आता दिसेच काकांचं ट्रॅक्टर आलं इकडं, केवढल्या फाट्या झालेल्या आहे बघा ना. मस्त सूर्यकिरण असे मस्त दिसतात ना याच्यातून. कुठं मुडं सावली, कुठं मुडं ऊन. वसायला काही लई नाही येत, पण मग ते थोडंफार आता रान तसं सोडता येत नाही. तर बघा आता दर्शिक थोडंसं बी कमी पडलं तर मग मी कडीचं बी टाकलं दर्शिक आणखीन थोडंसं वाढव. तर हे कडीचं बी आणलं होतं. तर बसले आता चिंची झाडाखाली आणि थोडंसं थंडी वाजल्याने पण होऊ राहिली सावलीत बसल्यामुळं.
तर दिसेच काका गेले गारका घ्यायला. ऊस तर लय खावा वाटतो, असं तोंडाला पाण्यात ऊस पाहिलं पण आहे ना कसं राहतं, तर ऊस खायचा म्हटलं रे ना तर सर्दी होती त्याच्यामुळं ऊस खायचं थोडं प्रमाण कमीच आहे. <laughs> खावा नाही वाटत लई. तुमच्याकडे किती थंडी आहे? आमच्याकडे तर अशी थंडी ना पार तोंड असे तडकून गेले, लय थंडीचं प्रमाण वाढलंय आता. तर बघा दिशेच्या काकाचा परत एक गरका आला. तर या शेतकरी जोडीला तुमचा फुल सपोर्ट असू द्या. तर बघा आमचं दुसरे कसेच कोणतेच व्हिडिओ नाही, सगळे शेतातलेच व्हिडिओ असतात. तर तर चालू असतं काही ना काही शेतामध्ये काम करायचं. तर बघा आता हरभऱ्याची पेरणी, कांदा लागवड हे सगळे आता चालू झालेले. उन्हाळ कांद्याची लागवड म्हणजे नाही केली आम्ही आता यंदा, पेरलेच कांदे. तर पेरून पण मस्त येतात. आम्ही गेल्या वर्षी पण पेरले होते आणि यंदा पण पेरले. तर बरं आहे, आपलं लावायचा खर्च वाचतो आणि आपले कांदे पण चांगले. ते एक एक दिवस विरळायला थो विरळावं लागतात गरज पडली तर, पण मग आता सध्याला काय वाटलं गरज नाही वाटली. म्हणजे गेल्या वर्षी आम्ही काही विरळले नव्हते, पण विरळतात काही काही जाड दाट झाल्यावर. पण दर्शिक दिशी काकांनी फिरके आणि थोडे पत्तळ्याच्या वापरल्या तर बी पण एकदम भारी पडलं आणि कांदा पण मस्त हे झालेला, चांगलं वर चांगलं मोठं रोप झालं मी तुम्हाला दाखवीन. तर एकदम मस्त पेरणी झालेली बरं का कांदा पेरणी, पण आता थोडं फक्त दाट नाही झालं पाहिजे फक्त. तर मस्त पेरली जाते. कांदे पण चांगले होते, उत्पन्न जास्त निघत पेरेल कांद्याचं, तसं लावेल कांद्याचं कमी निघतं. तर झाड बघितलं ना तुम्ही चिंचेचं कसं आहे, <laughs> एकदम असं जुनं झाड आहे आणि भरपूर मोठं आहे एकदम. बोरीचं पण कितकं पण मोठं आहे आणि याचं पण मोठं आहे चिंचीचं. त्याला खूप चिंच आहे ब बाहेरून. चला आता पेरून झालं, आता निघलो घराकड. तर आमच्या घराकडं जायला आम्हाला रस्ता कसा आहे तुम्ही जर बघितला ना, बघा आता पाणी पुढं काय हळू चाल. तर बघा आमचं पावसात पावसाळ्याचं एवढं पाणी वड्याला साचलेलं आहे आणि हे आमचं वड आहे. तर बघा या वड्यात आमच्या विहिरीला याला खूप फायदा होतो बरं का. विहिरीचं वड्याचं कडाला आहे ना त्याच्यामुळे. तर बघा पाणी किती पाणी साचलेलं आहे. आणि इकडं बांबूचं बेट बघितलं का तुम्ही, किती उंच वाढलेलं आहे बांबूचं बेट बघा, इतकं उंच आहे. आणि आमचा असा रस्ता आहे आणि आमचं केटिआर इथून जायचं. तर हे केटिआर असं उपयोगाचं आहे. तर लोकांनी पुढं काम नाही होऊन दिलं केटीआरचं. तर हे केटिआर इतकं महत्त्वाचं आहे. तर पाणी आडवा पाणी जिरवामध्ये तर या योजनेचा लाभ पुढं शेतकऱ्यांनी घेतला नाही, तर आम्ही आमच्यापर्यंत आला तो आम्ही घेतला, कारण की यांनी पाणी साठवून राहतं, आपल्या विहिरीला जास्त दिवस पाणी पण टिकतं, प-, पिकाला पाणी पण देता येतं गरज पडली तर. तर लोकांनी काही शेतकऱ्यांनी होऊन नाही दिलं, तर हे त्यांना कळलं नाही का आपल्याला ह्याचा फायदा होईल म्हणून. तर बघा, तर असं केटिआर हे, तर आम्ही याच्यावरून जाऊन येऊन करतो. आणि पाणी हे जवळपास आहे ना, आता संक्रांतीपर्यंत पाणी टिकाण हे बरं का, तोपर्यंत व वडं जिरणार नाही. आता जवळजवळ दोन ते अडीच महिन्यापासून हे वडं केटिआरवरून हे असं पाणी वाहू राहिलं. तर आवाज बघा पाण्यात तुम्ही. आणि असा रस्ता आहे आम्हाला वड्याकडे जायला यायला, पण असू द्या, असा का होईना रस्ता थोडाफार आणि पाणी साठून राहतं ना, तर चांगलं आहे. कारण की कसं जरी कोणत्या हिशोबानं बघितलं तर दोन्ही हिशोबानं चांगलंच आहे. जायला थोडाफार रस्ता आहे बघा, असं केटिआर आहे आणि ह्या केटिआरवरून आम्हाला तिकडं पलीकडे जायचं, साई जाऊन उभा राहिला. आणि पाण्याचा आवाज बघ कसा येतो, थोडं जपून चालावं लागत, शेवळ झालेलं आहे ना, बऱ्याच दिक्क वाहतो वडा ना, त्याच्यामुळे असं रस्त्यावरून जावं यावं लागतं आम्हाला. गबळ पण खूप आहे तर आहे आमच्या भागात. सई आणि इकडे गोणी माझ्याकडं पूर्व बेची गोणी ही. तर चला, पाऊस जास्त दिवस चालला ना तर लई गबळ झालंय चौखड. तर आता आपल्याला जायचं आपल्या कोरफड शेतामध्ये, आता त्या त्याच्यातूनच जावं लागेल आपल्याला, कोरफडीतूनच जाऊ आपण. चल, तर आलो आम्ही कोरपडीमध्ये. इकडं आपल्या कोरपडीत रस्ता आहे ना, त्याच्यात आलो. आणि ऊन बघा किती चटकली, इतकं ऊन नव्हतं. आणि पॉवर टिलर बघा इथं आणून लावलंय. इकडं आपली विहीर, ते इकडं बघा ही कोरपडी, ही पूर्ण कापणी झालेली बरं का ही कोरपडीची. आणि इकडे चिंचेचं झाड बघ केवढं, हे सुद्धा चांगलं उत्पन्न देतं चिंचेचं पण झाड. तर चला मग भेटू पुढल्या नवीन छान अशा व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ कसा आवडला, आवडला की नाही आवडला मला कमेंट करून नक्की कळवा. तर चला मग, पेरणी पण झाली दिवशीच्या काकांची. चला भेटू पुढल्या नवीन छान अशा व्हिडिओमध्ये. चला बाय, रामकृष्ण हरी.